My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे खेड तालुकाध्यक्ष गौस खतीब यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. खेड तालुक्यातील दस्तुरी इथं आयोजित केलेल्या sunil tatkare यांच्या प्रचार सभेत त्यांनी मुस्लिम समाजानं मोठ्या संख्येनं sunil tatkare यांना मतदान करावं असं आवाहन केलं होतं आणि त्या प्रकरणीच त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. खेडचे पोलीस उपनिरीक्षक समद बेग या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर मत मागणं हा गुन्हा ठरतो. त्याचीच दखल घेत निवडणूक आयोगानं गौस खतीब यांना दणका दिलाय. ज्या भाषणामुळे गौस खतीब यांच्यावर गुन्हा दाखल झालाय त्याचा भाग आपण या बातमीमध्ये पाहूया.
आज या चिचघरमध्ये रायगड मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचार सभा साठी आलेले माझे सर्व मित्र भगिनी, आज तुम्हाला इथं एक गोष्ट नक्कीच सांगतो की आज आघाडीच्या माध्यमातून तटकरे साहेब 100% निवडून येणार. भास्कर शेठ, आज जे 30 वर्ष इथं खासदार आहेत, मी तालुक्याचा एक काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, पण या 30 वर्षात मला वाटतं मी त्यांना 3 वेळा तरी पाहिलं नसेल त्या खासदारांना. मी शाळेत होतो तेव्हा पण खासदार आपले गीते साहेब होते, कॉलेजला गेलो तेव्हा सुद्धा खासदार गीते साहेब होते, लग्न झालं तरी गीते साहेब, मुलं झाली मला तरी गीते साहेब. अरे पण ते दिसतायत कुठं? अजिबात कुठं ते इथं दिसत नाही मतदारसंघात, पण ते निवडून कसे येतात? मी शाळेत असताना एक पिक्चर बघितलं होतं आपल्या अनिल कपूरचं, मिस्टर इंडिया म्हणून. बटन दाबलं की गायब. तसे खासदार anant geete आहेत. गीते साहेब निवडणूक आले की बघतो ते पुन्हा आपल्या मतदारसंघात दिसतात, पुन्हा बटन दाबतात पुन्हा गायब, कारण त्यांचं दिल्लीत वास्तव्य जास्त. आता मध्यंतरी आमच्या खेड नगरपालिकेतनं नगरसेवक गेले होते, तर दिल्लीत गीते साहेबांची भेट झाली. आमचे एक नगरसेवक आहेत आपले खोत म्हणून, तोसिफ खोत. तोसिफ खोत म्हणले, मला फोन केला तिथून, अरे खासदार इथं आहेत. मग बोललो खासदारांकडे काहीतरी मागणी करा आपल्या शहरासाठी.
तोसिफ मला म्हणतायत नगरसेवक मागणी करायला आम्ही गेलो पण ते काही जास्त रिस्पॉन्स काही दिला नाही. बोलो ते देत नाही, ते त्यांच्या पक्षापुरती आहेत, ते सर्व जनतेचे खासदार नाही आहेत, ते फक्त पक्षापुरती त्यांनी खासदारकी ठेवलेली आहे. आमच्या खेड शहराला त्यांनी 1 रुपया निधी दिला नाही. आमचे नगरसेवक गेले तिथं, नगरसेवकांनी मागणी केली पण 1 रुपया त्या माणसाने दिले नाही. मी आज 2 महिन्यापूर्वी गोरेगावला गेलो होतो, महाड गोरेगाव, तिथं एक तलावाचं काम चालू होतं. त्या तलावाचं काम चालू असताना सुशोभीकरणाचं मी तिथल्या लोकांना विचारलं, अरे बोललो इथलं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात कसं काय चालू आहे? तर का हे जे काम होतोय ते आमच्या तटकरे साहेबांच्या माध्यमातून होतोय. त्या तटकरे साहेबांनी तिथं तलावासाठी 2.5 कोटी रुपये दिले. एक साधा ग्रामपंचायतला 2.5 कोटी रुपये तटकरे साहेब मिळून देत आहेत. तर मी तर बोलीन आपल्या या खेड तालुक्याच्या विकासासाठी फक्त आणि फक्त तटकरे साहेबांनाच आपण निवडून देऊया, तरच आपला खेड तालुक्याचा विकास होईल. आज मोठ्या प्रमाणात इथं आपण सर्व जमा झालात, बरीच मंडळी बोलणारी आहे. तर तुम्हाला एक सांगतोय, आज रायगडमध्ये जर आपण गेलो तर काही लोक म्हणतात की बाबा नाही आघाडीत बिघाडी आहे, अजिबात नाही. आम्ही काँग्रेसवाले 100% तटकरे साहेबांच्या पाठीशी आहोत आणि पाठीशी राहणार आम्ही. काही लोक म्हणतात मुस्लिम समाजाची काही लोक नाराज आहेत, अजिबात नाही. अंतुले साहेबांचा जो विषय होता तो गेलेला आहे. आम्ही 100% तटकरे साहेबांच्या पाठीशी आहोत. आणि मी मुस्लिम समाजाला आव्हान करीन, आज आपल्याला फार विचारपूर्वक आपल्याला मतदान करायचं आहे, विचार करा आणि कुठल्याही परिस्थितीत तटकरे साहेबांना आपण निवडून देऊया. इथं जाती पक्षाला आपल्याला लगाम घालायचा आहे आणि ते लगाम घालण्यासाठी आपण काम करूया. कुठल्याही परिस्थितीत मी सर्वांना सांगेन, सुट्टीचे दिवस आहेत, 23 एप्रिलला आपलं मतदान आहे, तेव्हा मेहरबानी करून मतदान करा आणि त्याच्यानंतर कुठं जा, पण मतदान आपलं एक एक मत महत्त्वाचं आहे. तेव्हा मेहरबानी करून 23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे, तेवढं मतदान करूया. एवढं 2 शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत. तटकरे साहेबांना ओके. तेव्हा मेहरबानी करून 23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे, तेवढं मतदान करूया. एवढं 2 शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत. तटकरे साहेबांना ओके. तेव्हा मेहरबानी करून 23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे, तेवढं मतदान करूया. एवढं 2 शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत. तटकरे साहेबांना ओके.
गौस खतीब आपल्या भाषणात इतके रमून गेले की त्यांनी सुनील तटकरेंऐवजी अनंत गीतेंना मतदान करा असं आवाहन करून टाकलं. त्यांची ही चूक जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अजय बिरवटकर यांनी लक्षात आणून दिली आणि त्यानंतर त्यांनी sunil tatkare यांचं नाव घोषित केलं.
या प्रसंगाची सोशल मीडियामध्ये मात्र गेल्या आठवड्याभरापासून खुमासदार चर्चा सुरू आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.